Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पन्हाळा कोल्हापूर. ऋतुबदलाने पन्हाळ्याने पांघरली निसर्गाची हिरवी झालर. बोचरी थंडी, रिमझिम पाऊस आणि अवेळी येणारे गडद धुके याने संपूर्ण पन्हाळगडावर धुक्याची झालर पसरल्याचे चित्र दिसून येत आहे. भक्कम तटबंदीच्या चिरेबंदी कोंदणातील भव्य ऐतिहासिक इमारती, थंड हवेचा आल्हाददायक गारवा, पर्वतरांगेचा विहंगम नजराणा आणि तबक व नेहरू उद्यानातील गगनचुंबी सदाहरित वृक्षावरील पक्ष्यांच्या कर्णमधुर किलबिलाटासह मोरांचा केकराव असे हे अमर्याद नेत्रसुख हिरवाई टिपण्यासाठी दरवर्षी पर्यटक मोठ्या संख्येने पन्हाळगडावर येत असतात. पण गेले तीन ते चार महिने रणरणत्या उन्हाने होरपळून जाणारा पन्हाळा पावसाची सुरुवात झाल्याने धुक्याच्या दुलईमध्ये हरवून गेला आहे. जणू या धुक्याने पन्हाळगडावर आपली झालरच पसरली आहे असे चित्र पाहावयास मिळत आहे. दिवसभरात अधूनमधून होणारे धुक्याचे आगमन, बोचरी थंडी, रिमझिम पाऊस अनुभवण्यासाठी सध्या पन्हाळगडावर पर्यटकांची मोठी गर्दी होऊ लागली आहे. कोल्हापूर शहरामधील सर्वात जवळचे व सह्याद्रीच्या कुशीमधील सर्वोत्तम हिल स्टेशन म्हणून पन्हाळगडाकडे पाहिले जाते. समुद्रसपाटीपासून तीन हजार एकशे सत्याहत्तर फूट उंचीवरील हे छोटे आणि निसर्गरम्य असे थंड हवेचे ठिकाण आहे. उन्हाळ्यात पन्हाळगडाचे तापमान शहर आणि जवळपास या ठिकाणापेक्षा कमी असतेच. शिवाय पावसाळ्यातही तर ते खूपच कमी असते. यामुळे पन्हाळगडावर सध्याच्या परिस्थितीला पर्यटकांची रीघ लागली आहे. रिमझिम पाऊस व धोक्याचा धुक्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांच्या बरोबर प्रेमीयुगलही वावरताना दिसत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.